आहे ना सिद्धी?
Same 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 same. म्हणजे लई दिवस झालं व्लॉगिंग बंद होतं, मला आज व्लॉगिंग करायची इच्छा झाल्या. <laughs> ही बेडरूमची आहे. आता इथं बेडरूमची शेड, ही आपली बेडरूम आहे. इथं बघा कलर भारी आहे आणि ह्याच्या कॉन्ट्रास्टला ह्यो बेज करायला, बेज इंग्लिश काय तर. आणि हे वॉशरूम, संडास बाथरूम, संडास बाथरूम. लई इच्छा, लई दिवसापासून अशी इच्छा व्हायला मला की बाबा घराचं काम आपलं इथं पण आले तर मला असं डेली व्लॉग करायची असं हे मिळत नव्हतं मला. असं काय असते ते मुहूर्त लागत नव्हता, मुहूर्त मुहूर्त. म्हणून मी असाच रॅन्डम फक्त एक आता जेवढा झालाय तेवढाच मी टाकतो. आणि बघा इथनं पुढे जर आता मी कोल्हापूरला एक मीटिंगला एक जाणार आहे, चेहऱ्याच्या ट्रीटमेंटला एक जाणार आहे, ते झाल्यावरती जर झालं तर तिथं पण शूट करेन, ते पण टाकेन. आणि बघूया ब्लॉग म्हणजे असाच एक रॅन्डम रॅन्डम बघूया काम चालू असेल. मी इथनं पुढं आणि करणार आहे, लगेच लय करणार आहे मी ब्लॉग आता इथनं पुढं. डन. तर तुम्हाला ह्याचं दिलं नाही टिप्पण पप्पाने?
त्याच्यावर नंबर टाकाय नाही.
नाही नाही, हां हां, ते पण झालं. आणि टिप्पण कुठलाही आहे?
खालचा हॉल डार्क, खालचा हॉल डार्क, वरची बेडरूम.
खालचा हॉल, हा वरची बेडरूम हे माझा तिथला. ह्यो कलर कुठला असं नेव्ही ब्ल्यू. हे मिक्स करायला लागत नाही ना? हे ह्यो कलर ॲज it is दाखवणार तिथं.
ते नव्हे, मी काय म्हणतोय माहिती आहे तुम्हाला? म्हणजे काय नाही, म्हणजे हे पाठीमागं तुमचे हे ऑफिस नो?
काय? अहो, मागं बेडरूम, इथं ऑफिस.
हा, ही ऑफिस
<laughs> मागं बेडरूम.
काय सर, आबरू काढायला लागलाय. नाही नाही, पेंटर चालू.
<laughs> कुठले?
हे असे आहे ना?
हा ह्यो कलर आहे बेडरूमचा. एक एक खर्शी एक हे एक, हा
एकच ना.
अरे नाही नाही, काढ की तो
रॉयल ब्ल्यू, रॉयल ब्ल्यू आणि बेज.
त्यातला बरेच जरा घेतो मी.
हे कसं कॉम्बो वाटते?
मस्त वाटतं, मस्त वाटतं.
सगळा कॉम्बो मी सिलेक्ट केलाय, सगळा सगळा पूर्ण घराचा. ती इथं ठरवून जे गेलतो त्यात पण चेंजेस झालेत आणि तिथं गेल्यावर त्याच्यात पण चेंजेस झालेत. तिथं गेल्यावर आणि ते त्यांच्या शेड बघून आणि कन्फ्युज झालो. त्यांच्या शेड तिने नाही म्हणा किती 500-600 शेड दिल्या ते दाखवल्या तिने.
होय, शेड लागले कन्फ्युज. एक एक शेड आहे.
हा, आणि इवन कंपनी जी आहे त्या कंपनीच्या ह्याच्यात आणि चेंज व्हायला ते अपेक्षा येईन तर अपेक्षा येईन, बिर्ला तर बिर्ला, बाकीचं तर बाकीचं, असं होऊन शेड चेंज व्हायला.
होय.
मी त्याला विचारलं की एवढं शेड होतंय काय म्हणून, तर होते म्हणले, तेवढा फरक पडतोय. काय बघायला लागलाय श्री? अँटिक जिना is here. पडत नाहीस रे बा तू.
पडत नाही, बरोबर आहे रे, पण जायचं की.
हे खाली काय करायला बघा. हे आपलं असणार आहे हॉल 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 विषय.
असलं चाललंय.
परवेश, परवेश, हाय कर. इधर देख, इधर देख.
ए नहीं,
ए नहीं, देख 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 देख, इधर देख, इधर देख.
काय करतो हाय?
ए नहीं,
ए नहीं नहीं नहीं, देख, ए देख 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 देख, इधर देख, इधर देख, इधर देख, हाय कर, इधर देख, इधर देख.
पुलिस स्टेशन में ले जाकर डाल देंगे आप मुझे.
नाही नाही.
नहीं नहीं,
हाँ.
भिऊ नकोस रे.
कल गया, कल हो गया नाही का इचलकरंजीला?
कोण?
काय रे, शिवाय देत नाही काय देऊ?
नारू.
नारू नारू.
ऐक ना, हे प्रवेश, आतली बाथरूम मधली स्ट्रीप पट्टी बसवून झाली बाथरूम की.
हाँ हाँ हाँ
अब क्या करो, इधर की स्ट्रिप पट्टी बिठाओ और ऊपर वाले पहले जाओ, ऊपर का पहले बिठाओ.
हाँ हाँ, ऊपर का
कौन सा? वो ग्रे वाला, ग्रे वाला, ग्रे वाला पहले बिठाओ, ग्रे वाला पहले बिठाओ.
ये बंद कीजिए. मजबूती होता है.
पानी मारने के बाद
हाँ, बार बार मोबाइल क्यों निकाल रहा है?
कितने कितने बार पानी मारना, क्या होने बोलो ना, क्या करना है बोलो ना, क्या करना है?
ए, सच बोल रहा हूँ. सुबह शाम पानी मारना, इसमें मारना है.
हाँ,
ऊपर में जो धोना पानी में वो डाले वो डालना है. गिरनेट बैठाने वाला उस पर भी मारना है आपको पानी.
ग्रेनाइट पहले बिठाओ, वो चाहिए ही मुझे, चाहिए ही.
हाँ.
<laughs> अगर वो नहीं किया तो party cancel,
party cancel.
Party cancel. यो आहे किचन आणि ह्यो आहे ओमकार. आणि हे किचन आहे, इथे किचन, इथे किचन कट्टा आहे, इथे वॉश बेसिन आहे, इथे देवळा आहे, इथे हॉल आहे, इथे सिलिंग आहे.
त्यांना मी काय त्यांना मी काय का
हा हाय हॅलो, हे बघा इथं आले मी, इथं घरात आले आमच्या. <laughs> आणि हे आहे आमचं छोटस घर.
प्लाझा.
ए घर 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 घर.
छोटासा करणं प्लाझा.
आणि हा अँटिक सोफा, अँटिक सोफा नाही, जिना, अँटिक जिना. आणि इथून आता वरती बघितलाय तुम्ही, इथं होणार आहे, <laughs> इथं होणार आहे हॉल, त्याच्या मागे किचन, त्याच्या मागे टॉयलेट बाथरूम.
चंदनचा आहे. चंदनचा.
आणि इथून हे इंटरनॅशनल हाय क्लास पायऱ्या चढून मग वरती जायचं असते आपल्याला.
हे बरं ना. येणार आहेस तू त्यांना?
चढणार करताय करा, असंच फिरायला येत नाही रे, टाइम नाही माझ्याकडे.
असंच फिरायला.
मी जातो घरात, जेवतो, तू पण घरात जा, जेव आणि काय तुझं ते गुळाचं काम आहे ते करूया. आणि ते झाल्यावर चेहऱ्याची ट्रीटमेंट, ती झाल्यावरती चेहऱ्याच्या ट्रीटमेंटला जायचं आहे, ते झाल्यावरती एक मीटिंग आहे हॉस्पिटलला. डन डन.
5,000 रुपये.
Akshay in the house, the house in the house. Vijay sir in the house, in the out the house. Hi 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 hi. करून आणत आता, आता फायनलच. एकदा त्या चढली तर परत कोण येणारच नाहीत ना पुढं. नाही झालं, आता फायनलच करणार डायरेक्ट.
मागच्या दोन फुटल्या, ती पुढची एक फुटल्या बघा.
करून घेऊया, करून घेऊया. अक्षय भाई इन the house. हां हॅलो,
हे मटेरियल हे काढ, हे नेणार नाही.
हे नेणार आहेत मटेरियल सगळं.
हा सर.
अक्षय, आणि काय तुला बरेच घेतलं
कुठला कलर आहे तो? मला शेड जराशी ती कन्फ्यूज का वाटाल्या?
का?
वय तो जरा लाईटली त्याच्यात गेला ना, गोल्डन वाटायला आला ते.
नाही खरं सेट चांगले वाटाले.
मला वेगळं वाटायला जरा. काही कलर झाल्यानंतर डार्क अजून. ओके. अय आमचं घर कसं आहे? हे घर कसं आहे?
हे खतरनाक आहे झाले, खतरनाक. इथं विया राहणार नाही तरी काय उपयोग नाही घर बांधून.
का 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 हा.
विया नसतोच इथं.
बॉडी कलरला शेड अशाच लागतात नाही, फेंटच लागतात.
म्हणून नाही आणले प्रॉपर कॉमन कॉम्बिनेशन करून. काय येऊ काय? नाही वरती नाही हो, जातो मी खाली, जातो कोल्हापूरला. होय होय, फक्त व्हायच्या आधी मला एकदा फोटो सांगा, दुसरं कलरचे शेड करायच्या आधी. हा बाय. ओमकारसाठी आम्ही आलेलो आहे इथं सिद्धगिरी मठ येथे. त्याच्या घरातल्यांना गुळ पाठवायचा आहे बाहेर, त्याचं पार्सल करण्यासाठी सिद्धगिरी मठ इथे. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर ना, असं कर ना, हाय कर.
सरांनी सांगितल्यावरती मग पोरं ऐका लागल्यात. आमच्याकडे बॉक्स पार्सल वगैरे करून मिळतील. कॉन्टॅक्ट ओमकार मुधाळे स्वतः. बॉक्स पॅकिंग करून पार्सल तुमचे जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही पोहोचवता येईल, लेबल लावून मिळेल.
लेबल लावून मी.
मल्टी टॅलेंटेड आहे की शाळेत असताना कारण बोलायला 250 मार्क होते, 250 मार्क. 100 मार्काचा रेग्युलरली असते, पण याला 250 मार्क देत होते. एक्स्ट्रा मार्क कशाचे देत होते रे? होय, एक्स्ट्रा मार्क कशाच होतात रे?
एक्स्ट्रा बाय ओव्हर कॉन्फिडन्स.
हा, Over confidence. अरे तुझ्या सोबत कोण होता शाळेत?
Sunil Kesarkar.
Sunil Kesarkar. हा,
चला, झालेलं आहे आपलं काम.
चला झालेला आहे. हे लोक तिथं आपण क्लिनिकमध्ये गेल्यावर बॉम्ब आले म्हणणार नाही.
किती किती वेळा शॉट टाकतात त्यात काय?
चेहऱ्याची ट्रीटमेंट फ्लोरिश क्लिनिकमधनं करून आलो. त्यांच्या डेंटल क्लिनिकला पण मी जाऊन आलो, तिथं पण त्यांनी दाताचं चेकअप करून आले. अरे गाडी माझी अशी कोण लावली आहे? अशी कोण लावली इकडे चिमडीला माझ्या? आता इथनच केले. आता आम्ही जाणार गुळाची ढेप पार्सल करायला. Then मग त्यानंतर शर्मनला भेटायला. मग त्यानंतर माझी एक मीटिंग होती, ती मीटिंगची काय 3 वाजताची टायमिंग होती, <laughs> वाजल्यात 5, पण मी जाणार. हा हा
25 लाखाला भेटणार.
आम्ही रंकाळ्यावरती आलोय फक्त सनसेट बघायला. हा, आणि मला बघायला मिळालेला आहे. यानंतर मग आम्ही जाणार आहे पुढच्या प्लॅनला, पण सनसेट. हाय हाय हे बघ म्हशी. हा भारी व्ह्यू मिळाला. आम्ही आलो आता रंकाळ्यावरती. माझ्यासोबत ओमकार आहेच. तर दुसऱ्या एका मैत्रिणीला बोलवलंय, ती बघूया कधी येत्या. आकाश दा काय येतो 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 करून तास झालं सांगा लागलाय, पण मला काय त्याचं काय वागणं पटन झाले, गॅरंटी काय वाटना झाल्या.
गॅरंटी वाटत नाही.
मग त्यानंतर आम्ही अथर्व राऊतकडे गेलो. अथर्व राऊत पण म्हणला मीटिंगमध्ये आहे. त्याच्या स्टुडिओच्या बाहेर गाडी लावली आणि आलोय.
काढून टाक ना.
ते तिकडे गेले. काय म्हणलास?
कुठे गेले?
हा सांग की. हा राहू दे.
राहून दे रे, राहून दे रे. राहून दे, राहून दे.
गाडी इथं लावणार मग गाडी इथं लावली असती इथं.
नंतर फोन आला, नंतर फोन आला म्हणलं बाळा मी आता बोलण्याच्या मानसिक
हाय हॅलो, हे बघा ही माझी फोन बोलू नको. ए ए फोन बोलायला आली का इकडे? ए ए
सांगतो तुला, थांब जरा मी काय
ए तू फोन बोलू नको श्रद्धा.
विवेक आलता इथं, मला म्हटलं 2 मिनिटं घे, मग इथं नाटक चालू आता इथं.
हे अगं तू फोन, हे बघा रंकाळ्यावरती आलाय आणि ही मग फोन बोलाय बसले लागले बघा.
विवेक नाही आता असं नाही करायचं मला.
आजी सांगा हिला, हिला सांगा.
विवेक तू संध्याकाळी बंद कर.
सांगा हिला आजा, सांगा हिला. हे बघा श्रद्धा इथं मागितली मला हे 20 रुपयेच द्या म्हणून. ही बघा हिला काका 20 रुपयेच द्या, 20च द्या, 20च 30च.
मग द्या द्या, 30 द्या.
ए 10 रुपये खिशातलं दे, दे 10 रुपये दे.
विवेक, मी परत तुझ्यासोबत कुठं जाणार नाही बाबा. चूक झाली तुझ्यासोबत.
हा 30 रुपये घ्या हिच्याकडून, 100ची नोट आहे बघा, द्या.
रुपये पण देणार करा, मीडियम करा.
मीडियम करा,
ते दे पैसे दे मला, चल.
ऑनलाईन आहेत माझ्याकडे. ओय काका पैसे घेत, पैसे घेते काय, पैसे घेते आणि खायला घेते बाबा माझ्याकडे मागाय. ओळखीची नाही माझ्या पोरगी, ही ओळखीची नाही. ओ तुम्ही माझ्या ओळखीच नाही, तुम्ही कसं काय मागू शकताय आमच्याकडं?
विवेक नाही, I am sorry, मी तुला ओळखत नाही विवेक.
ओ तुम्ही कसं काय मागू शकताय? ओ <laughs> तुमच्या ओळखीच नाही, तुम्ही आमच्याकडे कसं काय खायला मागू शकताय? ओ ओ सांगा की.
डिस्गस्टिंग चालू आहे. विवेक, बास कर.
तुम्ही आम्हाला ओळखत नाही, कसं काय मागू शकताय तुम्ही आमच्याकडे खायला?
असं मागू शकतो, भीक मागतो मी,
डोळ्यात गेलं का कुत्रे?
भीक मागतो त्यासोबत.
कुणाचं पण काय पण खाऊ नको, आणि तुझ्यात काय असू शकतंय. तू ओमकार थूक. अरे अरे भाई, अरे अरे आकाश दा, आकाश दा, चक्की गेलायस?
होय, पनीर रोल घाला आलो मी.
हाय पनीर रोल खायला आलायस? नाही रे, संध्या मठावर आलायस ना तू? छान दिसायलाय ना तू. ए की फ्रेम मध्ये प्रॉपर दिसायला लागलाय. अबा असं असं 360 मध्ये ते गोल फिरते माहिती का यात्रात लावल्यावरती, तसं सेम सेम करू मी.
हा,
हे बघ, हे बघ, इकडे बघायचं आणि हाय करायचं काय, इकडे बघ, इकडे बघ, हाय.
कर की. हाय, असं करत राहायचं. असं करत नसते आपण, असं बघत असतो ते 36 अँगलने फिरत.
हा मग तसंच की तू हिच्याकडेच बघत बस की फक्त.
मी त्याच्याकडे कसं बघणार? मी तर सरळ बघत राहणार.
हा हा, डिडिंग डिडिंग असं असं असं
काय झाली, तिला चिडवून आणलास काय?
चिडवून आणली तिला. तर मी भेटलेलो आहे स्वतः सर्वे सर्वा अथर्व राऊत यांना, ज्यांच्या स्टुडिओच्या बाहेर आपण मगाशी गाडी पार्क केली होती ते आलेले आहेत ते.
हा, अच्छा. आणि
मामा आम्ही भेल खात आहे आता.
मग आज चीट डे करत आहे आम्ही.
हा
हा, ह्यानी विवेक यांनी वर्कआउट फक्त 2च दिवस झाले चालू केलाय. एकच मिनिट, जरा कामाचा फोन आला.
हो हो, घ्या ना घ्या ना घ्या ना. त्यांना कामाचा फोन आलेला आहे.
हॅलो,
आणि आम्ही आता काय खातोय बघा, काय भेल खातोय. आणि भेल पण खातोय मी, भेल चमच्यानं खाणार नाही तर मी भेल छत्रीनं खाणार आहे. <laughs>
सेल्फ करू का? आणि हे काय आहे, डाएट चालू आहे आणि हे काय आहे?
मी अथर्व सरांकडून टिप्स घ्यायला लागलोय आणि मी आता वर्कआउट मनावर घेणार आहे.
हा
मी 3 दिवस झालं शुगर बंद केल्या, प्रॉपर डाएट चालू आहे माझा.
हा, अच्छा.
फक्त हे चीट म्हणून आज भेल खातोय. भेल पण एवढी काय अशी हे नसत्या,
हा, नसत्या का? अच्छा, ठीक आहे.
वेल्दी नसत्या, म्हणजे कसं चिरमुरा,
हा, चिरमुरा.
बटाटा नाही, बटाटा नाही, कांदा, टोमॅटो, हा, आणि चिंच चिंच काय हेल्दी जमी ह्याच्यापासून सगळं हेल्दी आहे.
अच्छा, बटाटा नाही आहे. हा सगळं सगळं चिंच आहे ना? ओके, गुड, छान.
त्यामुळं काय हे नाही, माझं काय चीट झालेलं नाही, म्हणून मी भेल चूज केली खाण्यासाठी.
हा, भरपूर काय काय होतं तरी त्यातल्या त्यात भेळ चूज केली काय?
तरी त्यातल्या त्यात भेल चूज.
ऑइली भरपूर काय काय होतं इथं.
हा, ऑइली, मग ते मग मानलं पाहिजे की नाही मला.
हा, एक नंबर.
मला तुमच्या स्टुडिओमध्ये जाऊन नारळ आणि टोपी.
टोपी. तर विवेकनी बाहेरचं न काय खाता, जसं की ऑइली काय मगाशी काय खात होतं, पोटॅटो, काय ते स्प्रिंग पोटॅटो आहेत इथं खूप सारे, परत हा रोल्स आहेत, चिकन 65 आहे ऑइली, हे सगळं बघितलं पण ऑइली काही खाल्लं नाही.
रोल चालेल.
यामध्ये फक्त विवेकने चूज केलं होतं भेळ. आणि अशा तऱ्हेने डे 3 ऑफ. जरा इथं काहीतरी लागले तुमच्या पुसू शकताय. ओके, आता छान दिसायला. एक मी असं ब्लॉग चालू केला केला कसं फोन येतोय मला.
दाढी कसली वाटली?
हा बोला की. हा घ्या की घ्या. हा दाढी बिडी छान. आणि तुमचा गोरव्याचा राज काय समजू शकेल का आम्हाला?
फ्लोरिस्ट क्लिनिक मध्ये सकाळीच माझी ट्रीटमेंट झालेली आहे.
झाले आहे त्यामुळे असा ग्लो, म्हणजे असं काय व्हायला लागले, असं कॅमेऱ्यात रिफ्लेक्शन होऊन असं उजेड माझ्याकडे चेहऱ्यावर यायला, माझा चेहरा असा जास्त गोरा दिसायला लागला त्या.
तुमच्या बरोबर. तरीच म्हणलं तुम्ही कसं काय गोरा दिसायला लागलाय, तर ते रिझन
तेच हा तुझं हा रिझन इकडनं रिफ्लेक्शन होऊन असं माझ्यात यायला लागलं, त्यामुळे मी गोरा दिसतो.
समजलं काय सगळ्यांनो, सगळींनो ऐका. तर आणि काय तुमच्यातल्या अशा काय गोष्टी सांगू शकताय? म्हणजे आपणच हा पहिल्यांदा व्लॉग मध्ये आहे आपण, आणि व्लॉग पण हा पहिला आहे 3-4 वर्षातनं, त्यामुळं <laughs>
काय काय अच्छा हा पहिलाच आहे का? म्हणजे कन्सिस्टंट काय नाहीये आपलं, त्यासाठी आपण राहायचं आहे कन्सिस्टंट.
हा
आणि विवेककडून मी खूप शिकतो, खूप मोटिवेट होतो. त्याने मला जास्त पैसे दिले नाहीत बोलायला, म्हणून मी तेवढंच बोलणार आहे, जास्त त्याबद्दल तारीफ करणार नाहीये.
ओके,
त्याने 3-4 घास भेळचे दिले तेवढ्यात, जर जेवण दिलं असतं चिकन थाई तर जास्त जरा. अरे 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 नाही नाही नाही,
चला ना, चला चला ना, चला चला. हा नाही, मी प्युअर व्हेजिटेरियन नाही.
होय मला माहिती आहे, म्हणूनच मुद्दाम चिकन आहे.
तुम्ही मग ते चिकन 65 म्हणला, म्हणून मग ते पॉईंट मला सांगावंसं वाटलं तुम्हाला दर्शकांनो.
अच्छा अच्छा, सांगा वाटला. अच्छा अच्छा, छान सुंदर अप्रतिम.
तर व्लॉगचा एंड करूया आपण आता.
एंड लगेच बस झालं.
नाही, व्लॉग दिवसाचा एंड, दिवसाचाच एंड.
<laughs> अच्छा, आत्ता दिवस संपला काय?
हा दिवस, आजचा दिवस.
सकाळपासून चालू केलेलं ना?
होय होय, चला.
चांगलं. तर तुम्ही विवेकच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट जावा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, good night, love you.